रस्त्यावरून चालत जाणाऱ्या महिलेला डंपरने चिरडले, चालक फरार. कोल्हापूर गगनबावडा राष्ट्रीय महामार्गावर बालिंगा तालुका करवीर येथे रस्त्यावरून चालत जाणाऱ्या महिलेला पाठीमागून येत डंपरने चिरडले. दोन्ही चाके महिलेच्या अंगावरून गेल्याने ती जागीच ठार झाली. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मुगाबाई शंकर निगडे वय वर्ष चौऱ्याऐंशी राहणार नागदेववाडी असे मृत महिलेचे नाव आहे. अपघातानंतर डंपर चालकाने पलायन केले. चालकाचे नाव सचिन माने वय वर्ष सदतीस राहणार कोतोली तालुका पन्हाळा असे आहे. नागदेववाडी तालुका करवीर येथील मुगाबाई निगडे या बालिंगा येथे बँकेत निघाल्या होत्या. बालिंगा येथे मुख्य चौकात रस्त्याच्या एका बाजूने चालत जात होत्या. याचवेळी दुपारी पावणे बारा वाजता दोनवडे येथून काँक्रीटचा मिक्सर डंपर एम एच शून्य नऊ एफ एल शून्य चार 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 कोल्हापूरच्या दिशेने निघाला होता. एवढ्यात या डंपर चालकाने मागून थेट धडक दिल्याने मुगाबाई यांच्या अंगावरून डंपरचे पुढील व मागील चाक गेले. यामुळे त्या जागीच ठार झाल्या. या घटनेनंतर चालकाने पलायन केले. या घटनेची माहिती करवीर पोलिसांना देण्यात आली. त्यांच्या पश्चात मुलगा, तीन मुली, सून, नातवंडे असा परिवार आहे. अपघात सीसीटीव्हीत कैद झाला आहे. चालक बेदरकारपणे डंपर चालवत होता. ही सर्व घटना शेजारच्या दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. डोळ्यांदेखत आपल्या सासूचा असा दुर्दैवी अंत झाल्याचे पाहून सुनेलाही धक्का बसला. अपघातामुळे परिसरात बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. या घटनेची नोंद करवीर पोलीस ठाण्यात झाली. मुगाबाई यांच्या पश्चात मोठा परिवार आहे.